दक्षिण सोलापूर कुंभारी परिसरात गोदुताई महिला विडी घरकुलच्या नावाने खूप मोठे वसाहत आहे. या वसाहतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून वारंवार लाईट बंद होत आहे. वारा पाऊस नसताना देखील त्या ठिकाणी महावितरणच्या कर्मचारी व अधिकारी थेट लाईट बंद करत आहे. रात्री बेरात्री देखील अशाच प्रकारे पाच पाच तास लाईट बंद करण्यात येत आहे. त्या परिसरातील लाईट ऑफिसच्या अधिकाऱ्यांना फोन करून विचारल्यावर तेथील अधिकारी उद्धटपणे अरेरावीची भाषा तेथील नागरिकांना करत आहेत. त्या वसाहतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गरीब कामगार, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक राहत आहेत. वारंवार लाईट बंद होत असल्यामुळे खूप मोठा त्रास तेथील नागरिकांना निर्माण झाला आहे व तसेच तेथील लाईट ऑफिसचे कर्मचारी अनेक लोकांकडून तुमचा लाईट बिल भरतो म्हणून पैसे घेऊन जातात आणि लाईट बिल न भरता ते पैसे पण परत देत नाहीत आणि पावती पण परत देत नाहीत. अशा प्रकारे त्या परिसरात लाईट ऑफिसचा भोंगळा कारभार सुरू आहे. तरी या सर्व विषयावर गांभीर्याने लक्ष घालून तात्काळ दखल घ्यावी म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने विद्युत महावितरण कार्यालय जुनी मिल कंपाऊंड सोलापूर येथे निवेदन देण्यात आले. त्यावेळी मानव अधिकार संरक्षण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख, राज्य अध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर, पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख, शहर सचिव सलीम मुजावर, शहर संपर्क प्रमुख मीर महमूद खान, सादिक करीम पठाण उपस्थित होते.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर महावितरण कार्यालय जुनी मिल कंपाऊंड येथे एक निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की गोदुताई नवीन विडी घरकुल या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे. दोन तास तीन तास नंतर लाईट जात आहे आणि वारा हवा नसताना देखील रात्र बेरात्र त्या ठिकाणी खूप मोठी लाईटची समस्या निर्माण झाली आहे. दुसरी पद्धत त्या ठिकाणी अशी आहे की त्या लाईट ऑफिसमध्ये जे कर्मचारी आहे ते अनेक लोकांकडून तुमचा लाईट बिल भरण्याचा आहे, तुम्ही लाईट बिल भरण्यासाठी आमच्याकडे तुमची पावती आणि पेमेंट द्या म्हणून अनेक लोकांकडून पैसे घेऊन जातात, परंतु त्यांचे पैसे परत न देता, त्यांची पावती न देता ते त्यांचे फोन सुद्धा उचलत नाही, अशी तक्रार देखील आमच्याकडे आलेली आहे. त्यासाठी या सर्व विषयावर तात्काळ उपाययोजना करावी म्हणून आज या ठिकाणी महावितरण कार्यालय सोलापूर जुनी मिल कंपाऊंड यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे. जर अशाच प्रकारे हे लाईट कार्यालयाचा महावितरण कर्मचाऱ्यांचा सोहळा गोंधळ सुरू असेल तर मानवाधिकार संरक्षण संघटना स्वस्थ बसणार नाही. लवकरच या विषयावर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे देखील आम्ही तक्रार दाखल करणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे. जर नवीन विडी घरकुलच्या विषयावर या ठिकाणी महावितरण कार्यालयाने दखल घेतली नाही तर या अधिकाऱ्यांना आम्ही काळा फासणार आहे. एवढ्याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.